नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 23 जुलै, आपण आहोत पुणे गोलटेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहूयात आपण पालेभाज्यांचे भाव. त्या अगोदर ज्या बांधवांकडे पालेभाज्या, फळे, डाळिंब, कांदा असेल अशा शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून दररोजचे अपडेट भेटत राहील. आज सकाळी पावसानं चांगलं स्वागत केलेलं आहे. देशी कोथिंबीर सरासरी 7 रुपये ते 12 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. देशी कोथिंबीर. मेथी पेंडी 7 रुपये ते 10 रुपये पेंडी दर भेटलेला आहे आणि शेपाचा पण दर तेच चालू आहे, 7 रुपये ते 10 रुपये पेंडी, एक नंबर क्वालिटी. हायब्रिड कोथिंबीर 3 रुपये ते 7 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पेंडी पाहू शकता. चुका पेंडी 5 रुपये ते 10 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पुदिना 7 रुपये ते 10 रुपये पेंडी दर भेटलेला आहे सरासरी. जनक वांग साधारणतः 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग पाहू शकता. आणि बारटोक वांग 14 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे. जळगाव वांग साधारणतः 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर ककडी सरासरी 10 रुपये ते 15 रुपये किलो दर भेटलेला आहे. ककडी पाहू शकता. 2 नंबर ककडी साधारणतः 3 रुपये ते 5 रुपये किलो दर भेटलेला आहे. ककडी पाहू शकता, 3 रुपये ते 5 रुपये किलो. चवळी शेंग साधारणतः 17 रुपये ते 22 रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता. लाल वांग एक नंबर 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग पाहू शकता. आणि 2 नंबर साधारणतः 7 रुपये ते 11 रुपये किलो दर भेटलेला आहे. राजमा घेवडा पाहू शकता, साधारणतः 40 रुपये ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणात आहे आज. वाल घेवडा 35 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. हिरवा वांग 17 रुपये ते 25 रुपये किलो सरासरी दर भेटलेला आहे आज. 17 रुपये ते 25 रुपये किलो. क्वालिटी पाहू शकता. ढोबळी मिरची एक नंबर 15 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. 15 रुपये ते 25 रुपये किलो. आणि 2 नंबर साधारणतः 7 रुपये ते 12 रुपये किलो दर भेटलेला आहे.
कोबी एक नंबर 13 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक चांगल्या प्रमाणात आहे. कोबीच्या दरामध्ये घसरण जाणवते. फ्लॉवर 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणात आहे, पण दरामध्ये घसरण जाणवते. डांगर भोपळा एक नंबर साधारणतः 6 रुपये ते 10 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि 2 नंबर 3 रुपये ते 5 रुपये किलो. हिरवी मिरची 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. मिरची पाहू शकता, मिरच्या दरामध्ये घसरण जाणवते. पोपटी मिरची 25 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. मिरची पाहू शकता, आवक चांगल्या प्रमाणात आहे. एक नंबर टोमॅटो 52 रुपये ते 60 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. आणि 2 नंबर टोमॅटो साधारणतः 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक जास्त प्रमाणात आहे टोमॅटोची आज. एक नंबर 52 ते 60 आणि 2 नंबर 35 ते 40. दोडका एक नंबर क्वालिटी साधारणतः 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. दोडका पाहू शकता, आवक चांगल्या प्रमाणात आहे दोडक्याची. कारलं एक नंबर 20 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. कारले क्वालिटी पाहू शकता, आवक चांगल्या प्रमाणात आहे आज. भेंडी 20 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. क्वालिटी पाहू शकता. गवार शेंग एक नंबर साधारणतः 60 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता, आवक चांगल्या प्रमाणात आहे शेंगेची. बीज घेवडा 60 रुपये ते 75 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. शेंग पाहू शकता, 60 रुपये ते 75 रुपये किलो. दुधी भोपळा एक नंबर 10 रुपये ते 13 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि दुधी भोपळा 2 नंबर 3 रुपये ते 5 रुपये किलो दर भेटलेला आहे.
सातारी आलं एक नंबर 90 रुपये ते 100 रुपये किलो दर भेटलेला आहे. आलं पाहू शकता. आणि यामध्ये 2 नंबर 80 रुपये ते 90 रुपये किलो दर भेटलेला आहे. आलं पाहू शकता. 3 नंबर आलं 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. आलं पाहू शकता. शेवगा शेंग एक नंबर सरासरी 90 रुपये ते 100 रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंगची क्वालिटी पाहू शकता. गोसावळं 20 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. गोसावळ्याची क्वालिटी पाहू शकता. भुईमुग शेंग 50 रुपये ते 60 रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता. लिंबू मिक्स 50 रुपये ते 55 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक चांगल्या प्रमाणात आहे लिंबूची, पाहू शकता. पडवळ दर काय भेटलाय आज पडवळा?
आज दर 20 ते 25.
एक नंबर आणि 2 नंबर?
एक नंबर. 2 नंबर 15, 18.
पुढच्या 10 दिवसामध्ये दर कसे राहतील?
आज असाच पाऊस लागल्यानंतर ही दर 300 रुपये, 30, 35, 30, 35 राहील. असंच पाऊस लागल्यात.
आवक कशी आहे आज?
आवक भरपूर आवक आहे.
मका कणी स्वीट कॉर्न एक नंबर सरासरी 20 रुपये ते 22 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि यामध्ये 2 नंबर साधारणतः 10 रुपये ते 12 रुपये किलो दर भेटलेला आहे. बटाटो 24 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. बटाटो पाहू शकता. इंदोर बटाटो 28 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. बटाटो पाहू शकता.